व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी अत्यंत आनंदाची खबर आहे. अखेर मुलींना व्यावसायिक शिक्षण मोफत मिळणार आहे. अजित पवारांची अर्थसंकल्प सादर करताना मोठी घोषणा. या निर्णयाचा राज्यातील सुमारे 2,05,000 मुलींना लाभ होणार आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून ही योजना सुरू करण्यात येणार आहे. संपूर्ण माहिती काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. राज्यातील मुलींचा व्यावसायिक शिक्षणातील टक्का वाढविण्यासाठी राज्य शासनातर्फे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार आता 8 लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिपूर्ती करण्यात येईल, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी अर्थसंकल्प सादर करताना केली आहे. राज्याचे हिवाळी अधिवेशन सुरू झाले असून राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला. त्यावेळी महिलांसाठी विविध योजना सादर करण्याबरोबरच मुलींच्या शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण घोषणा केली. त्यामुळे राज्यातील तब्बल 2,05,000 मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. अर्थसंकल्प सादर करताना अजित पवार म्हणाले, राज्यातील व्यवसाय शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण वाढण्यास शासन कटिबद्ध आहे. अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी, पदविका अभ्यासक्रमांसाठी प्रवेशित 8 लाख रुपयांच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिकृती रक्कम करण्यात येईल. या निर्णयाचा राज्यातील सुमारे 2,05,000 मुलींना लाभ होणार आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून ही योजना सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी सुमारे 2,000 कोटी रुपयांचा भार दरवर्षी राज्य सरकार याकरिता उचलणार आहे. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याबाबत फेब्रुवारी महिन्यात घोषणा केली होती, परंतु निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही. त्यावरून त्यांना ट्रोल करण्यात आले होते. मात्र अर्थसंकल्पात याबाबतची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यातील 2 लाखाहून अधिक मुलींना याचा लाभ होणार आहे.